इरळी एमडी ड्रग्ज प्रकरणी मुंबईत कारवाई. 252 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त. ड्रग्ज रॅकेटमध्ये एका महिलेलाही अटक. आतापर्यंत संशयित आरोपी 10वर. मुंबई क्राईम ब्रांचने आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई केली आहे. मुंबईतून तब्बल 232 कोटी 28 लाखाचे ड्रग्ज हस्तगत करण्यात आले आहेत. गुन्हे शाखेने मोठ्या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी 10 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे ड्रग्ज माफियांचे धाबे दणाणले आहेत. मुंबई गुन्हे शाखेच्या युनिट 7 च्या पथकाने ही कारवाई केली आहे. एकूण 252 कोटी 28 लाख किमतीचे एमडी ड्रग्ज हस्तगत करण्यात आले आहेत. यामध्ये एकूण 10 आरोपींना हस्तगत करण्यात आले आहे. यामध्ये एकूण 10 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यात एका महिलेचा देखील समावेश आहे. एक महिला आणि पुरुष याला कुर्ला येथून अटक करण्यात आली होती व त्यांच्याकडून काही प्रमाणात एमडीचा साठा जप्त करण्यात आला होता. या आरोपीच्या अटकेनंतर पोलिसांनी जेथून हे ड्रग्ज आणले जातात त्या ड्रग्ज फॅक्टरीचाच शोध लावला. तपासात असे निष्पन्न झाले की ही फॅक्टरी सांगली येथे तालुका कवठेमहांकाळ येथे आहे. मुंबई पोलीस पथकाच्या गोपनीय माहितीनुसार तांत्रिक तपासाच्या आधारे अंमली पदार्थाची तस्करी करणारी टोळी तसेच अंमली पदार्थ बनवण्याचा कारखाना सांगली येथे उद्ध्वस्त करून धडक कारवाई केली. या कारवाईमध्ये 126.141 किलोग्रॅम वजनाचा मेफेड्रोन अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून जवळजवळ त्याची किंमत 252 कोटी 28 लाख एवढी आहे. या प्रकरणात 10 आरोपींना अटक केली असून सध्या पोलीस कोठडीत असल्याचे मुंबई गुन्हे शाखेच्या युनिट 7चे पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांनी सांगितले. पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक नीरज उबाळे, आत्माजी सावंत यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.